आज आहे devshayniaashadhi ekadashi, त्यामुळे सकाळीच लवकर देवपूजा करून घेतली. खूप प्रसन्न वाटत होतं आणि त्यानंतर लगेच फराळाचं बनवायला घेतलं. तुम्ही बघू शकता साबुदाणा किती छान भिजलाय, बिलकुलही चिकट नाही झाला. त्यासाठी काय करायचं, साबुदाणा 2 पाण्यांनी स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आणि 5 मिनिट साईडला ठेवायचा. 5 मिनिटानंतर त्यातलं सगळं पाणी काढायचं आणि 2 ते 2.5 तासासाठी तसाच भिजत ठेवायचा. 2 ते 2.5 तासामध्ये साबुदाणा एकदम छान भिजतो, बिलकुलही चिकट नाही होत. तुम्ही बघू शकता खिचडी किती छान झाली. मग आम्ही लगेचच फराळ केला आणि त्यानंतर पिल्लूला दुपारी नऊवारी नेसून photo सेशन करायचं होतं, त्यासाठी नऊवारी काढली. पण त्यावरच्या ब्लाऊजची साईज खूप जास्त मोठी होती आणि त्यामुळे तो हाताने टाचून घेतला. मग लगेचच तिला तयार करायला घेतलं. खरं तर दरवेळेस ती खूप जास्त त्रास देते, पण आज एकदम छान तयार होत होती. तिला झोप पण आली होती तरी छान तयार होऊन घेतलं तिने. photo काढायची हौस, दुसरं काय. त्यानंतर मग तिला बाहेर आणलं तर एकदम गंभीर उभी होती. माहीत नाही का दरवेळेस तशीच करते, photo काढायचं म्हणलं एकदम गंभीर होते. त्यानंतर उड्या मारायला लागली. तर असं झालं पिल्लूचं photo सेशन. चला व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.